हे बघा दीदीची मम्मी चिंच बघितले गेले, चिंचला हावरेतलंय. हे काय बघा चढलेलं झाड आहे का, चिंचा काढ चढले होते झाडावरती दादा. हे चिंचाचं झाड बघा, चिंचा बघा किती त्याला आहे का, सगळं भरलंय झाड.
खूप गोड चिंच आहे, मस्त आहे बाबा.
हा.
आम्ही जर आमच्या कामानिमित्त बाहेर गेलतो, मग येता येता रस प्यायचा चाललेला विषय आणि झाडाला चिंचा दिसल्या. त्या काका त्या दादांनी खूप चिंचा काढून दिल्यात मला, खूप म्हणजे खूप. ताई तुम्हाला चिंचा खायच्यात ना म्हणलं, हो. असा किस्सा गच्च भरलाय माझा, इतकी गोड चिंच आहे ना, काय बोलूच नका. बघा ते पोरगं चिंच घेऊन आलंय, तुम्हाला दाखवते बघा. चिंच किती चिंच नाही एवढं झाला दिले गाबोळ्याला दिलं त्यांनी चिंचा काढून आपल्याला वरती. तुम्ही म्हणताल कशाचा आवाज येतो, तर इथं ऊसाचा रस चालू आहे बघा. या सर्वांनी ऊसाचा रस प्यायला. अ, चिंच किती देऊ इथं काय पडली? हो, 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 हो. हो, कशी खाली पडलेली आहे चिंच. हो, हो. अरे वा वा, बघा इतकं गोड हे चिंचेचं बुटू काय ना आलंय, गोड लागतंय बघा. नाद भरी या सर्वांनी चिंच खायला. कुणाच्या तोंडाला पाणी सुटलंय का सांगा लवकर. इतके छान चिंच आहे, चिंच लय भारी लागते बघा.
मी दिलं मम्मीला काढून.
दीदीने दिलं माझ्या खाली पडलेलं काढून. भारी पोरं चिंच खाते ती, आता मागायची तर दिली काढून म्हणल्यापासून मागायला. भारी आहे चिंच, गोड आहे गोड. आता या सर्वांनी माझ्या ह्याच्यात टाका, नॉर्मल टाका दोन्ही ह्याच्यात पण.
मम्मा मला तुझे भेटलं पाहिजे.
थांबा तुम्हाला दाखवते ऊसाचा रस.
दोन्ही बी थोडा थोडा टाका.
हा माझ्यात थोडा जास्त टाका. हम्म. ऊसाचा रस आलेला आहे आता या सर्वांनी प्यायला छान पैकी. बघा.
मला पाहिलं नाही.
हा.
नाही.
या. भारी उसाचा रस लागतोय. टेबल हलतोय हा. दीदी ही दे- माझाच दिसतोय दीदी. हो का, ही आपली दीदी. या सर्वांनी. हाय. आता अवतार ना केस सगळी वल्ली आहेत माझी, त्याच्यामुळे तसा अवतार दिसत असेल. तोंडाचं बांधायचं कुठं गेलो? आहो, हे असं धरावं मोबाईल जरा, केस बीस फोल्ड करू.
हाय, या रस प्याला. ऊसाचा रस आहे मस्तपैकी, छान छान.
उसाचा रस काय झालं तर केस धुतलेली होती आणि आमचं थोडं काम होतं ना इकडं, मग आम्ही जरा चालतो. मग येता येता काय झालं, हे म्हणले चल उसाचा रस पिऊ, जवळच आहे. मग उसाचा रस प्यायला आलो आणि मग तिथं चिंचच झाड होतं. हो का, चिंच झाडाच्या खालीच आहे आम्ही. हो का, हे चिंच आहे ते आता तुम्हाला नाही दिसणार लागलेल्या, कारण अंधारच सगळा पडलाय त्याच्यामुळं. त्याच्यामुळं तर तितके तर दादांनी चिंच काढून दिलेत ना मला अक्षरशः, तुम्हाला मी सांगू शकत नाही. आता खिशातनं काढल्या तर सगळ्या बादा खाली पडतात. मी घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. भारी. आता बघू आता. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय.
आता आम्ही एक काय आणलंय ते तुम्हाला मी दाखवेन. आता लगेच नाही दाखवणार आहे, थोड्या दिवसांनी दाखवेन, पण दाखवणार आहे. छान आहे म्हणजे वस्तू आम्ही जी घेणार होतो ती येईल आता आमची थोड्या दिवसात. आणि त्यासाठीच गेलतो आम्ही, पण आमचं काम झालंय, पण आता बघू आता काय होतंय काय नाही. आणि गुड न्यूज पण आपली लवकरात लवकर भेटेल तुम्हाला पण. कोणीतरी येणार येणार ग आहे, थोड्या दिवसांनीच कळत ते पण आपल्याला. बघू आता सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या दोन हजार पंचवीस मध्ये, सगळ्यांच्याच व्हाव्या, त्याच्याबरोबर माझ्या पण व्हाव्या, एवढंच मला वाटतंय, बाकी काय नाही. बाय बाय कर दिदो, बाय करावं.